कामावर येता जाताना ट्रेनने होणारी दमछाक असो किंवा ट्राफिकमध्ये रखडणं असो, कामापेक्षा कामाला पोहोचण्याचाच डोक्याला किती ताप होतो हे आम्ही तुम्हाला वेगळं सांगायची खरं तर गरज नाही. नाही म्हणायला कोविडच्या काळामध्ये याच त्रासाला वाचवण्यासाठी वर्क फ्रॉम होमचा पर्याय सुद्धा होता. मात्र आता जवळपास सगळ्याच कंपन्यांनी वर्क फ्रॉम ऑफिस सुरू केलेलं आहे आणि थोडक्यात सांगायचं तर कामाला जाण्याचा त्रास कुणाला चुकलेला नाहीये. खरं तर कामावरती जाण्यासाठी, ऑफिस गाठण्यासाठी एक महिला सध्या सोशल मीडियावरती तुफान चर्चेत सुद्धा आलेली आहे. मलेशियातील भारतीय वंशाची एक महिला दररोज वेळेत ऑफिस गाठण्यासाठी सकाळी चार वाजता उठून तब्बल चारशे किलोमीटर प्रवास करते असं सध्या समोर येते. येता जाता या महिलेचा तब्बल आठशे किलोमीटर प्रवास हा रोजचा होतो आणि गंमत म्हणजे यामुळे आपल्याला फायदा होतोय असंही या महिलेचं म्हणणं आहे. आता नेमकी ही महिला कोण, हे असं रुटीन ती नेमकं कसं फॉलो करते, यासाठी किती खर्च येतो आणि फायदा फायदा म्हणजे नेमका कसा फायदा होतो हे आपण या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. तर malaysiaमध्ये राहणाऱ्या भारतीय वंशाच्या rachel kaur या सध्या एअर एशियाच्या फायनान्स ऑपरेशनमध्ये असिस्टंट मॅनेजर आहेत. रोज आपल्या घरातून कामापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना चारशे किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. अर्थात आपण जर हिशोब केला तर येऊन जाऊन चारशे प्लस चारशे असा आठशे किलोमीटरचा प्रवास त्या रोज करतात. खरं तर त्या राहतात पेनांग इथे आणि त्यांचं ऑफिस आहे सेपांग इथे. मलेशियातील ही दोन ठिकाणं यांच्यामध्ये चारशे किलोमीटरचं अंतर आहे. यापूर्वी त्या त्यांच्या ऑफिसच्या जवळच क्वालालंपूरमध्ये भाड्याने राहत होत्या. मात्र असं करत असताना त्यांना त्यांच्या मुलांना आवश्यक तेवढा वेळ देता येत नव्हता आणि अर्थातच यामुळे त्यांच्या पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यामधला जो बॅलन्स आहे तो त्यांना साधता येत नव्हता. हे असं पाहता त्यांनी दोन हजार चोवीसच्या सुरुवातीपासूनच आपण दररोज ऑफिसला जाऊन काम करायचं, दररोज अपडाऊन करायचं असं ठरवलं आणि तेव्हापासून त्या दररोज आपल्या घरातून म्हणजे सेपांगमधून पेनांगपर्यंत चारशे किलोमीटर आणि पुन्हा पेनांगमधून सेपांगपर्यंत चारशे किलोमीटर असा दररोजचा आठशे किलोमीटर प्रवास करू लागल्या. खरं तर हा प्रवास करत असताना त्यांना फायदा सुद्धा झालाय, पण हा फायदा काय हे पाहण्याआधी हे सगळं करत असताना त्या नेमकं कसं रुटीन फॉलो करतात ते आपण पाहूया. रेचल यांनी एका मुलाखतीमध्ये केलेल्या खुलाशाप्रमाणे त्यांना हे सगळं रुटीन फॉलो करायला सकाळी चार वाजता उठायला लागतं. चार वाजता उठल्यावर आपली कामं उरकून त्या सकाळी पाच वाजता घरातून फ्लाईट पकडण्यासाठी निघतात. त्यांची पाच वाजून पंचावन्न मिनिटांची फ्लाईट आहे. त्यामधून तीस ते चाळीस मिनिटांचा प्रवास करून चारशे किलोमीटर अंतर पार करत त्या साधारण पावणे आठच्या सुमारास त्यांच्या ऑफिसजवळ पोहोचतात आणि ऑफिसमध्ये काम केल्यानंतर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत निघून त्या आठ वाजता पुन्हा आपल्या घरी पोहोचतात. खरं तर तुमच्या आमच्यासारखाच वाटणारा हा प्रवास असला तरी यामध्ये तब्बल आठशे किलोमीटरचा प्रवास rachel kaur रोज करतात आणि हा प्रवास त्यांना आठवड्यातून पाच दिवस करावा लागतो. हा प्रवास करत असताना अर्थातच त्यांची दगदग होते, मात्र याही पेक्षा आपल्याला आपल्या मुलांना वेळ देता येतोय यातच आनंद आहे असं त्या अधोरेखित करतात. आता हे सगळं करत असताना जर रोज विमानाने प्रवास करायचा आहे तर खर्च कमी येणार नाही हेही निश्चितच. मात्र हा प्रवास करत असताना त्यांची उलट आर्थिक बचत होतीये असंही त्यांनी मुलाखतीत सांगितले. ती कशी, तर यापूर्वी त्या जिथे क्वालालंपूरमध्ये भाड्याने राहत होत्या त्या घराचं भाडं हे त्यांना साधारण महिन्याला भारतीय रुपयानुसार चोवीस हजार ते सव्वीस हजार इतक्या दरम्यान पडायचं. मात्र आता विमानाने प्रवास करत असताना त्या अगोदरच एअरलाइन्सच्या कर्मचारी असल्यामुळे त्यांना सूट मिळते आणि त्यांना दररोजचा प्रवास जरी धरला तरी महिन्याला साधारण एकोणीस हजार दोनशे पन्नास रुपये इतकाच खर्च येतो. याशिवाय जो जेवणाचा खर्च आहे तोही त्यांचा दहा हजारावरून कमी होऊन एक साधारण साडेपाच हजारापर्यंत आलाय. जर आपण ही सगळी जुळवाजुळव केली तर त्यांचा जो सव्वीस हजारापर्यंतचा खर्च होत होता त्यामध्ये साधारण बारा हजार रुपये त्यांचे आता वाचतायत असं सुद्धा कळतंय. त्यामुळेच हा एकूणच जो विमानाने रोज प्रवास करून ऑफिस गाठण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, निर्णय आहे, त्यातून त्यांना फायदा होतोय असंही त्या म्हणाल्या. मुलाखतीमध्ये सांगत असताना रेचल यांनी असंही नमूद केलं की त्यांची दोन्ही मुलं ही साधारण अकरा ते बारा वर्षाची आहेत आणि या मुलांना या वयामध्ये वेळ देणं हे त्यांच्यासाठीचं प्राधान्य आहे आणि म्हणूनच हे प्राधान्य आपलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी त्यांनी थोडी दगदग करून दररोज आठशे किलोमीटरचा प्रवास करून आपलं करिअर सुद्धा बनवण्याचा निर्णय घेतलाय. रेचल यांची ही कहाणी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया कळवायला विसरू नका आणि असेच वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या youtube चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.